अरे बड्डे आहे भावाचा. हे ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ ठेक्यात लावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकड तिकड नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकड तिकड नाचून नाचून धिंगाणा घालायचा. वर्षभर असं लावून वाट बघती ह्या दिवसाचा, वर्षभर असं लावून वाट बघती ह्या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा बड्डे आहे भावाचा अन जल्लोष साऱ्या गावाचा. हा
निर्भीड पत्रकारी संपादक राजेंद्र जाधव हे आपले हार्दिक शुभेच्छा अशोक कांबळे साहेब यांना देतील.
इथे जन्म इथे जन्मलेल्या सर्व कांबळे साहेबांच्या सहकार्यांना माझा सर्वांना जय भीम. आपल्याला इथे सर्वांना बघून साहेबाचा मला फार अभिमान वाटतो की साहेब एवढ्या लोकांसाठी एवढं प्रेम हे नेहमी करत असतात आणि साहेबामुळं आम्हाला प्रेरणा मिळत असते. आणि कांबळे साहेबाला नवीन हे जे वर्ष आहे कांबळे साहेबाचं आयुष्य भरभराट जाऊन सुख समृद्धी आणि आरोग्य त्यांना लाभो आणि त्यांचे आरोग्य हे उत्तम राहो अशाच मी प्रार्थना करतो आणि सर्वांना जय भीम बोलतो. जय भीम. धन्यवाद.
यानंतर दाजी मार.
Birthday to you. Happy birthday dear Kamble Saheb. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Saheb. Happy birthday to you.
अरे बड्डे आहे भावाचा.